दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग जिल्हा रुग्णालयातील दुसऱ्या मजल्यावरील वॉर्डमध्ये सीलिंग फॅन खाली कोसळला. या दरम्यान उपचार सुरू असलेला रुग्ण सुदैवाने बचावला आहे. ही घटना सोमवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार रुग्णालयात रविवारी पडलेल्या स्लॅबची दुरुस्ती करीत असताना गंज लागलेल्या सळईसहित फॅन पडला असून सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नसल्याची माहिती रुग्ण प्रशासनाने दिली आहे. अलिबाग जिल्हा रुग्णालयाच्या दुरुस्तीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने करोडो रुपये खर्च केले. मात्र प्लास्टर, रंगरंगोटी, पीओपीची कामे करून सुमारे 5 कोटीहून अधिक खर्च करण्यात आला. मात्र खर्च करूनही स्लॅब कोसळणे, गंज लागलेल्या सळई दिसणे असे अनेक प्रकार वारंवार दिसून येत आहेत. महिनाभरापूर्वी देखील डायलिसिस सेंटर जवळचा स्लॅब पडला होता. या घटनेनंतर रविवारी दुपारी दुसऱ्या मजल्यावरील मेल मेडिकल वॉर्डमधील स्लॅब कोसळला. या घटनेनंतर रुग्ण प्रशासनाने बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून तातडीने दुरुस्ती करण्यास सांगितले. सोमवारी दुरुस्तीचे काम सुरू केले. कोसळलेला स्लॅबचा भाग काढून त्या ठिकाणी नवीन स्लॅब टाकण्याचे काम सुरू होते. त्याचवेळी गंज लागलेल्या सळईवरील सीलिंग फॅन खाली कोसळला. सुदैवाने तो फॅन उपचार सुरू असलेल्या रुग्णाच्या बाजूला मोकळ्या जागेत पडला. त्यामुळे सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.